जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे भय नाही जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे भय नाही स्वामी शक्ती वेदनेच्या सुटती गाठी स्वामी शक्ती वेदनेच्या सुटती गाठी सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी सोबतीला नाही कोणी सोबतीला ला माझे स्वामी उन्हामध्ये सावली स्वामी दुःख मध सुख हे स्वामी कष्ट मध्ये बळ हे स्वामी वेदनेचा अंत स्वामी उन्हामध्ये सावली स्वामी दुःख मध सुख हे स्वामी कष्ट मध्ये बळ हे स्वामी दनी स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ